36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
भोकरदन तालुक्यातील धावडा येथे राज्याचे अल्पसंख्याक विकास, वक्फ आणि पणन मंत्री श्री अब्दुलजी सत्तार यांच्या उपस्थितीत पदयात्रा आणि कॉर्नर सभा संपन्न झाली आहे. भाजपा महायुतीचे जालना लोकसभा मतदारसंघातील उमेदवार माननीय नामदार श्री रावसाहेब पाटील दानवे यांच्या प्रचारासाठी ही सभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी उपस्थित मतदार बंधू भगिनींशी संवाद साधत अनुक्रमांक 2 वरील कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून महायुतीचे उमेदवार रावसाहेब पाटील दानवे सहाव्यांदा प्रचंड मताधिक्याने विजयी करून मोदीजींचे हात बळकट करावेत असं आवाहन करण्यात आलं आहे. मतदारसंघामध्ये प्रचार दौऱ्यावर असताना मतदारांचा मिळणारा प्रतिसाद पाहता भोकरदन जाफराबाद विधानसभा मतदारसंघातून दादा सर्वाधिक मताधिक्याने विजयी होतील याबाबत माझ्या मनात कुठलीही शंका नाही. आमदार संतोष पाटील दानवे यांना जनतेला मार्गदर्शन केले. याप्रसंगी भाजपा महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मोठ्या संख्येने मतदार बंधू भगिनींची उपस्थिती होती.
आपल्याला मार्गदर्शन केलं संतोष पाटील दानवे. सर्व सन्माननीय व्यासपीठ, वेळ कमी आहे, आम्हालाही सिल्लोडच्या एक सभेला जायचं आहे, कारण की महाराणा प्रतापजींची जयंती आणि दोन्ही तालुक्याचे मोठ्या प्रमाणावर राजपूत समाजाची बांधव त्या ठिकाणी आलेले आहेत. त्यांच्या जयंतीसाठी आम्हाला दोघांना जायचं होतं, परंतु मध्यंतरी इकडून फोन आला का धाडला चला, धावड्याला चला. पहिले आला आम्हाला एकदा फोन, धाडला चला, त्या दिवशी आम्ही धाडलाही गेलो. आज आला धावड्याला चला, तर धावड्यालाही आलो. परंतु सिल्लोड आणि भोकरदनमध्ये हे जे आता संतोष पाटील दानवे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे निश्चित आपले दोन्ही तालुके हे राज्यामधला एक आगळा वेगळे तालुके आहेत. आपल्या तालुक्यातून आपले भूमिपुत्र आणि विशेषतः आपल्या सर्वांचे उमेदवार आदरणीय रावसाहेब पाटील दानवे साहेबांनी जे काही गेल्या 25 वर्षामध्ये लोकसभेच्या माध्यमातून, केंद्र सरकारच्या माध्यमातून अनेक योजना त्या राबवताना पिण्याच्या पाण्यापासून, रोड रस्त्यापासून, लाईटपासून तर इतक्या पायाभूत मूलभूत सुविधा दिल्या. कमी असेल आदरणीय संतोषरावजी दानवे साहेब असतील, आम्ही दोघंही विधानसभेमध्ये एकमेकाच्या बाजूला आहे. मी गेल्या वेळेस कृषी मंत्री असताना एक घोषणा केली होती का 1 रुपयामध्ये पीक विमा देऊ. आज आपण 1 रुपयामध्ये पीक विमा आता तुमच्या खात्यावर ज्या वेळेस विम्याचे पैसे येतील त्यावेळेस तुम्हाला समजेल का 1 रुपया किती महत्वाचा आहे.
हजारो रुपये तुमचे जायचे. या देशामधला पहिला आपला राज्य आहे की ज्यांनी 1 रुपयामध्ये विमा केला. आदरणीय नरेंद्र मोदी साहेब जशा पद्धतीने 6,000 रुपये केंद्र सरकारमधून शेतकरी सन्मान योजनेमध्ये देत होते, त्याच पद्धतीने राज्य सरकारच्या वतीने मी घोषणा केली आणि त्यावेळेस सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्रजी यांनी त्याला मान्यता दिली आणि त्यांच्या मान्यतेमुळे आता तुम्हाला 6,000 केंद्राचे, 6,000 राज्याचे, तर शेतकरी बांधवांचा 12,000 रुपये सन्मान योजनेच्या अंतर्गत आपण देतो. आपण पाहत होतो का पूर्वी ऍक्सिडेंट क्लेम मंजूर करायचा आहे तर दलालाच्या माध्यमातून, कंपनीच्या एजंटच्या माध्यमातून व्हायचा. आपण ती प्रथा बंद केली. मी कृषी मंत्री असताना निर्णय घेतला का आमच्या या महाराष्ट्रामध्ये कोणत्याही शेतकऱ्याचा अपघात झाला तर डायरेक्ट कृषी विभागाकडून 30 दिवसाच्या आत त्या कुटुंबाला 2 लाख रुपये देण्याचा घोषणा केली. त्याची अंमलबजावणी आता सुरू आहे. पूर्वी कंपनीच्या जाचक अटी होत्या, सर्व रद्द केल्या आणि डायरेक्ट महाराष्ट्राचा कृषी विभाग आणि शेतकऱ्याच्या अकाउंटवर पैसा देण्याचं काम केलं. महिला भगिनी एखादी डिलिव्हरीला बहीण गेली आणि दुर्दैवाने ती मृत्यू पावली, त्याचा समाविष्ट नव्हता, तोही समाविष्ट आता आपण केला की शेतकरी कुटुंबामध्ये कोणत्याही गोष्टीमध्ये त्याला पैसे देण्याचं काम, त्याला पुण्याचं काम आपण महाराष्ट्र सरकारने करावं आणि महाराष्ट्र सरकार तेही. योजना कोणतीही द्यायची आहे तर त्याचा अभ्यास केला जातो आणि त्याचा अभ्यास केला तो प्रॉफिटमध्ये का लॉसमध्ये हे न बघता ती वाहतूकमध्ये कदाचित पॅसेंजरमध्ये कमी असेल तर त्यांनी जे मला जी माहिती मिळाली, मी जे माहिती घेतली केंद्र सरकारकडून, तर त्यांनी लोडिंग अनलोडिंगमध्ये त्याचा समाविष्ट केला. आणि यासाठी विशेष आता कोणी विचार केला होता का धावड्यापासून, शिवण्यापासून, अजंठ्यापासून बुलढाण्याला सिमेंट रोड होईल? हे फार मोठी कनेक्टिव्हिटी आहे. मी तुम्हाला सांगू लागलो, आमचा जळगाव टू औरंगाबाद या ठिकाणचा पाहिला तर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर जे रोड रस्ते, जसं माणसाच्या शरीरामध्ये रक्तवाहिनी असतात त्याच पद्धतीने रस्ते ज्या मतदारसंघाचे चांगले आहे त्या मतदारसंघाच्या बाबतीत लोक चर्चा करतात. तर तुम्ही पहा, आपला तोही सिमेंट रोड झाला, आमचा सिल्लोड कन्नड आणि सिल्लोड भोकरदन हेही तुम्ही पहा, अनेक रस्ते तर त्यांनी जे केले ते त्यांच्या भाषणामध्ये बोलतील. मी फक्त आपल्याला इतकीच विनंती करेन का हे राज्य सरकार गोरगरिबांसाठी काम करतं. मी राज्य सरकारचा लोकप्रतिनिधी म्हणून जी जी कामं केली ती माझ्या मतदारसंघात आहे. आता आम्ही शिवण्यावरून आलो, एक विराट सभा, कधी नव्हे मी इतके मोठ्या प्रमाणावर त्या शिवण्यामध्ये लोक पाहिले, परंतु असा जनसागर जमा होतोय. तुमच्याकडे थोडे कमी आहे पण आता वाढवतील संतोषराव, नाहीतर आमचे फोटो बघा. आणि 7 सभा घेतल्या मी आज.
80 आणि 55चा फरक आहे ना.
तर तुम्हाला आपल्या खासदारांच्या जन्मभूमीचे तुम्ही लोक आहात, तुम्ही त्या या भोकरदन विधानसभेमध्ये राहणारे, तुमचा जास्त कर्तव्य आहे का आपण सर्वांनी ज्या पद्धतीने आपले आमदार महोदयांनी घरामध्ये जाऊन तुम्ही मतदान जास्तीत जास्त करावं. मतदानची टक्केवारी वाढली का आपली लीड आपोआप वाढते. गेल्या वेळेस ही आमची 72% होती, या वेळेस आम्ही 75%च्या पुढे 80%चा टार्गेट घेऊन चाललो. पण ऊन आहे याची बी जाणीव आहे, पण ऊन असो का काही असो, आपला 5 वर्षाचा जो मताचा अधिकार तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून दादाला आतापर्यंत 25 वर्ष दिला, मला वाटतं का सर्वात सिनियर म्हणून या महाराष्ट्रातून 6व्यांदा लोकसभेवर जाणारे रावसाहेब पाटील दानवे हे पहिले मराठवाड्याचे खासदार असतील अशी मी तर माझ्या अभ्यासामध्ये, मी गेल्या 40 वर्षापासून राजकारण करतोय, पण सातत्याने 35 वर्षाचा अनुभवी पुढारी, सातत्याने 35 वर्ष तुमची सेवा करणारे, तुमच्या सोबत रात्रंदिवस मी कधीही बघतो का त्यांना पुरे महिन्यामधून 4 दिवस मिळतात, पण 4 दिवसामध्ये आपल्या मतदारसंघापासून जिल्ह्यापासून तर तालुक्यापर्यंत 6 विधानसभा क्षेत्रामध्ये संपर्क करतात, संबंध आहे. आणि हे सर्व फक्त तुमच्या आशीर्वादामुळे आहे. आपण सर्वांनी आपला अनमोल मताचा दान येणाऱ्या 13 तारखेला फूल या निशाणीवर, कमळाच्या फुलाच्या निशाणीवर आपण सर्व करावं. म्हणून मी माझा तर काही नियोजित दौरा नव्हता, आमचा आज सकाळपासून दौरा, फुलंब्री तालुक्याचे 2 सभा झाल्या, सिल्लोड तालुक्याच्या 4 सभा झाल्या, वरून पाणी पडू लागला, लोक तरी हलायला तयार नाही, वरुण राजाचाही आशीर्वाद खासदारांच्या. अरे मी तुम्हाला खरं सांगू लागलो, जेव्हा पाऊस पडला चला आमचा उमडणगावला तरी लोक हलायला तयार नाही, मग ते हलत नाही तर समजून जायचं काय आहे तर फेक. आणि आता हे इमानदारी राहतील, हे बी राहिलं तर मी जमूनच घेतो, 5-25 हजार कमी जास्त काय फरक पडतो आपल्याला. परंतु यावेळेस जरा पक्का वादा झालेला आहे का लोकसभेला रावसाहेब पाटील दानवे आणि विधानसभेला इकडं संतोषराव आणि तिकडे अब्दुल सत्तार. आणि गडबड केली तर सातव्यांदा दिल्लीला जाण्याची संधीच मिळणार नाही. परंतु बऱ्यापैकी आम्ही दोघं दोस्त आहे, अनेक वर्षाचा आमचा संबंध आहे. माझी सासूरवाडी भोकरदन आहे, त्यांची नीललोड सिल्लोड आहे, आणि याच्यामुळं दोघांचे नाते जरा आगळे वेगळे आहे आणि एकमेकांचा स्वभाव, एकमेकाची काम करण्याची पद्धत, आम्ही कार्यकर्ता म्हणून जे कार्य करतो याची खरं म्हणजे मी पुढे गेलो तर चालेल ना, तुम्ही मार्गदर्शन करा, मी त्या पुढे जातो आणि तुम्ही पाठीमागून या, तिथे नाही संपणार तुम्ही, तुमची दिल्ली आहे आणि मोदी साहेब आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण 13 तारखेला कमळ या निशाणीचं बटन दाबून मला लोकसभेत पाठवावं आणि या देशाचं प्रधानमंत्री तिसऱ्यांदा नरेंद्र मोदीला करावं अशी विनंती करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो. खरं म्हणजे आम्ही दोघं या ठिकाणी आज येऊ अशी अपेक्षा आम्हालाही नव्हती आणि तुम्ही काही आमच्या भरोश्यावर कार्यक्रम ठेवला बी नव्हता.
पण शेजारीच आम्ही कार्यक्रम करत करत शिवण्याला आलो आणि मला फोन आला की सत्तार साहेब आहेच संगत, तुम्ही येऊन जा. खरं मी धावड्याला येणारही नव्हतो. काय बसली का मग? आता 13 तारखेनंतर फेडू आता. पण मी आता आपल्याला काही जास्त बोलणार नाही. मी काही तुमच्यासाठी नवीन नाही. मला आठवतं की वयाच्या 18व्या वर्षापासून मी धावड्याला येतो. आता ज्यांच्यासोबत मी काम करतो त्या टायमाची जी लोकं आहेत ते बिचारे आता नाही आहेत. कोणी वर गेलेत, कोणी राजकारणात सोडलं, कोणी आता वयोवृद्ध झाले. त्याच्यानंतर दुसरी टीम होती, आता ही तुमची तिसरी टीम आहे संतोष बरोबर. आणि त्याच्यामुळं ही परंपरा आहे, भारतीय जनता पार्टीला या गावातून नेहमीच लीड मिळालेली आहे. आणि तुमच्या एक तालुक्याचा तुमचा सहकारी एक लोकसभेमध्ये सहाव्यांदा जातो, हा तुमचा भोकरदन तालुक्याचा बहुमान आहे. मी तर ज्या ठिकाणी जातो, प्रधानमंत्री शेजारी बसतो, राष्ट्रपती शेजारी बसतो, तेव्हा माझ्या डोळ्यापुढं तुम्ही लोक असता की या लोकांमुळं मी या ठिकाणी येऊन बसू शकतो. हा बहुमान माझा नाही आहे, हा बहुमान तुमचा आहे. अब्दुल सत्तार साहेबांनी सांगितलं की 6,000 कोटी रुपयाचे रस्त्याचे काम आपल्या लोकसभा मतदारसंघात झाले. 500 कोटी रुपये आपण विजेसाठी आणले, जवळपास 4-5 हजार कोटी रुपये रेल्वेसाठी आणले, पिण्याच्या पाण्यासाठी पैसे आणले. विकासाची चिंता नाही आहे. राज्यामध्ये अब्दुल सत्तार साहेब, केंद्रामध्ये मी, दोघं जण जर असलो जर सरकार दोन्ही आपले असले तर आम्ही निधीला कमी पडू देणार नाही. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. कधी विचार केला का आपण की गोदरीला आपल्या इथून खाली जाता येईल म्हणून? केलता का विचार कधी? आपण गोदरीचा रस्ता केला, आपण कालिका देवीचा रस्ता मंजूर केला. आता 182 कोटी रुपयाचा रस्ता भोकरदनपासून तर दानापूर, पारद, पलसंगी मार्गे या फाट्यापर्यंत आणला. आणि तो रस्ता असा आहे की तो रस्ता आपण 10 वर्ष त्या कॉन्ट्रॅक्टरकडे मेंटेनन्स ठेवला, त्याला अर्धेच पैसे देणार आहे. रस्ता खराब झाला की पैसे देणार नाही पुढचे त्याला. म्हणजे आता तुम्ही विचार करा की तुम्हाला भोकरदनला जायला रस्ते किती झाले. इथून तुम्ही अजिंठा मार्गे जा, सिमेंटचा रस्ता आहे. पालसावंगी फाटा मार्गे जा, असाही रस्ता झाला. आडगाव मार्गे जा, रस्ता झाला. विजारा मार्गे जा, जायला रस्ता झाला. एक काळ आम्ही यायचो तर आम्हाला मोठी चिंता असायची की धावडा लय लांब कसं जायचं. आता आम्ही लईतल्या अर्ध्या तासात धावड्याला येऊन पोचतो. मित्रो, तुम्ही आता नवीन टीम आहे सगळी, पण पूर्वीचा भोकरदन तालुका, पूर्वीचा जालना जिल्हा आता तो राहिला नाही. हा जिल्हा आपण आता मराठवाड्यामध्ये सगळ्यात चांगला जिल्हा केला, ही गोष्ट लक्षात घ्या. ही निवडणूक ग्रामपंचायतची नाही, ही देशाची निवडणूक आहे. त्यामुळं जात पात काही न पाहता आपण सर्वांनी मला मतदान करावं.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो, मी मतं मागल्यापेक्षा तुमच्या गावातलं एक एक मतदान करून घ्या, मताचा टक्का वाढवा, विजय आपला निश्चित आहे. संतोषला तुम्हाला सांगितलं की मी आज फुलंब्रीहून आलो, कमीत कमी 5000 लोक सभेला होते. पैठणचा दौरा केला, संभाजीनगरचा केला, फुलंब्रीचा केला, भोकरदन, जाफराबाद, जालना, बदनापूर, अंबड, मी 10 तालुक्याचे दौरे केले. एकदम वातावरण चांगलं आहे. मागच्या वेळेस 3.5 लाख मतांनी निवडून आलो आपण, यावेळेस 4पेक्षा जास्त लाख मतांनी आपण निवडून येऊ. 2 दिवस निवडणूक राहिले. विरोधी पक्ष अफवा सोडत असतो, खोटे खाटे पत्र पाठवत असतो. कोण्याही अफवेला बळी पडू नका, कोणावरही लक्ष देऊ नका. एकच लक्षात ठेवा की आपल्याला यावेळेस कमळ या निशाणीचा शिक्का मारायचा. मला तुम्ही लोकसभेत पाठवलं की मी नरेंद्र मोदीला मतदान करणार आहे. त्यामुळं आता घाईगडबडीत सविस्तर भाषणं करायची, कारण 10 वाजता आम्हाला पोहोचायचं आहे, राजपूत समाजाचा कार्यक्रम आहे. त्यामुळं मी पुन्हा एकदा आपले आभार मानतो आणि माझे 2 शब्द संपवतो. तो मानते आभार.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी मुस्तफा खान पठाण, जालना.